नमस्कार सगळ्यांना. हे बघा, आमच्या पप्पांनी परत म्हणजे इकडं लई मोठं मैदान होतं, त्यामुळे इकडं रान तयार केलं आहे असं पूर्णपणे. आणि इकडं काय चाललंय बघा आपण.
साक्षीला सहली लावायची आहे.
हो.
हं?
झाले सहल आमची बा.
झाली? गेली होय? गेली?
हम्म.
कवा?
गेली.
कवा?
गेली नाही, भरलं सगळ्यांनी पैसे आता.
हा, सहली लावायची आमच्या साक्षीला.
गेली सहल आणि काय करायचे आता?
हा हा, मग काय चाललंय साक्षी मग?
काय नाही.
काय का पाईपलाईन फुटली बघ, कशी पाईपलाईन फुटली दाव की कशी फुटली ती. बघा, पाईपलाईन फुटली काल रान नीट करताना. लय काम आहे काय बी. रान तयार केलं, आता पुढल्या वर्षी यात भुईमुग, मिरच्या आहे का नाही?
हम्म.
ट्रॅक्टर उभा दोन्ही, पाईपलाईन फुटली. लय शेतकऱ्याचं अवघड आहे.
काय इकडं रान तयार केलंय.
आहे का नाही?
हम्म.
शेतकऱ्याचं लय अवघड आहे, काय करता. हर्षदा, ए हर्षदा, एक सपान आण ग बाई. एक सपान आण ग. कुठे गेला होता का?
काल काय माहिती.
तो खालनच पाणी उपाळतोय रानात. मग तिथं बाबा ते ह्याच्यापाशी आहे का?
काही दोन झाडं पाडायचे सगळी. ही झाड पाडायचंय, ही पण पाडायचंय, हे ठेवायचंय फक्त.
हम्म.
हे पण ठेवायचंय, उमरीचं त्यामुळे ठेवायचंय. तिकडे मम्मीचं चाललंय गुरं बांधायचे, बाणे जायचंय मम्मीला कामाला जायचंय, त्यामुळं खुरपाय जायचंय, त्यामुळं मग रखते पटापटा. इकडं केलंय आताच नवीन रान केलंय. इथं सगळं मोठं मोठं पटांगण दिसत होतं, त्यामुळं रान केलंय तयार. निम्मं रान आपलं एवढं पटांगण लय झालं एवढंच, त्यामुळं.
असला तुकडा आहे का साक्षी अजून एक?
तुकडं काय माहिती.
पाईप कापायचा आहे थोडा. तुकडा कुठं होता? रवत नाही अरे यात.
इकडं मम्मी पाहते गुरं पाणी आता. दोनच आहेत गुरं, लय नाहीत आम्ही केले, बस दोनच.
तिकडं आता भुईमुग लई मोठा झालाय, त्याला शेंगा पण लागल्यात आता. या सगळीजण शेंगा खायला मग. थांबा तुम्हाला दाखवते मी का भुईमुग. लय भारी शेंगा लागल्यात या खायला. मग तुम्हाला एक मी उपटून दाखवते का. हे शेंगा आता भाजणार आहे आम्ही मस्तपैकी उकडायच्या खायला या सगळेजण. तिकडं खाली मका अजून गहू केलाय मस्तपैकी. काय झेंडूला फुलं लागल्यात आता. मी लावलेला झेंडू, तुळजापुरी झेंडू, किती भारी फुलं लागल्यात असे मस्तपैकी फुलं लावायच्यात.
बारीकच कर की एवढं काय अगं बास की नाही पेतलं पाणी या थोडस कर बारीकच जाते किती टाकते
काही सगळी झाडं पाडायच्यात, कसं वाटेन का झाडं पाडल्यावर.
बघ की तर बघ की काय करावा, गुरांचं गुरांना पाणी पाजायचं चाललं या.
गुरांचं नाही म्हणत मी, झाडांचं म्हणते ग.
हो का, झाडांचं वय पा हाय. अगं ती एकामेकीचं उष्ट पेत नाहीत पाणी, त्याच्यामुळे तिला तोंड घालून देणार परत मग ती प्यायची ना. हाय.
दोन्ही संघ सोडायचे नसतात ना मग.
मस्त दोघी मायलेकीच आहेत पण तरी पेत नाहीत एकामेकीचं.
कसलं ऊन लागत आहे यावं, गारटाय म्हणून तरी वाटतंय का.
बस बस हे बंद कर बंद कर बंद कर.
लय ऊन झालंय तर किती ऊन लागत आहे, भलतं ऊन लागत आहे. असं वाटतंय उन्हाळाच आहे, जसं काय उन्हाळाच आहे जसं काय तवा इतकं ऊन लागत आहे.
आम्ही तर गुरांची नावं विचारली नाही तर. होय हर्षदा, साक्षा माऊ गुरांची नावं नाही विचारली.
काय काय
तिचं नाव सोनी, तिचं नाव मोनी, सोनी मोनी.
हां.
तर हो की आमची पहिली.